आपण बनवणार आहोत खुसखुशीत आळूवडी. आळूवडी बनवण्यासाठी इथे मी दोन कप बेसनाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप तांदळाचं पीठ, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून हळद, लाल तिखट, दोन मोठे चमचे तीळ, जिरे आणि हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचं जे ठेचा केला होता ता त्याच्यामध्ये मिसळून पाणी टाकून आपण भज्यासाठी जसा बॅटर बनवतो तसा बॅटर बनवून घ्यायचा आहे. इथे मी आळूची पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि त्याच्यावर आपण हा बॅटर सगळीकडे लावून घ्यायचा आहे. पातळ असा बॅटर लावून घ्यायचा आहे, खूप जाडही बॅटर लावायचा नाही. आणि त्याचा गोल रोल बनवून घेऊया आणि त्याला शिजण्यासाठी ठेवून देऊया. कढईमध्ये पाणी टाकून त्याच्यावर चाळण ठेवून त्याला आपण पंधरा मिनिटासाठी वाफवून घेणार आहोत. पंधरा मिनिटानंतर आपली वडी छान अशी वाफलेली आहे. आता आपण त्याला थंड होण्यासाठी पंधरा मिनिटं ठेवून द्यायचं आहे आणि पंधरा मिनिटानंतर आपण त्याचे पातळ असे काप करून घेऊयात आणि त्याला कडकडीत तेलामध्ये आपण चार ते पाच मिनिटं छान असं तळून देऊया. आपली कुरकुरीत अशी आळूवडी तयार आहे.